कुठं गेला म्हणलं मालक?
कुठे गेले असते ना.
अगं त्याला काय काळजी हाय का नाही? माळवा वाळायला हो की काल तर आता मग तो जाऊन टमाटे तोडून आणले तर. पाणी तरी कोणी नाही त्याला.
म्हणायचं की पाणी लावा म्हणून.
कांदे वाळले.
कांदे वाळले, टमाटे तुटून पडलेत, मग का आणले त्या का वाळले सगळं हाय का?
ते आता अगं त्या हिवाळ्यानं आता बहार लागत आहे चांगला हिवाचा.
कसलं आता हिवाळ्यानं लागत काकडे.
त्याला आता एकलिकीच नुसतं ती बँड पसलं काढायला जर मग
तेवढं सगळं नका म्हणाले पोरग हे करायला वाळून चाललंय सगळं, माळव गेलं. कांद्याची पात वाळली, कांदे झाले मुंडके मोडले त्याचे सगळे. हं कारले आले तर कारले बी तसले जळाय देत
त्याला उद्याच्याला ती
आणि रोज रानात येतात की काय करते तर रानात बघत नाहीत का?
जळून गेले. काय करते का नुसता ह्याच्यावर बसाय हाय तेवढा गाडीवर. आपल्या गावाला जा, धन्य गावाला जा, कुठं त्या ह्याला रान्नीला जा, कुठं कुठं जा करायला.
उद्याच्याला ती कर बाबा, भिजवून घे. इथंच म्हैस बी आहे, उद्या काय फिरू नका, मी जाणार आहे दारोबाला.
त्याला काही कळतच नाही हिंडायचं. वाळून बी गेला तरी तो जाऊ जा म्हणतोय वाळून.
अरे
कुणाचा कुठलं आणून माळवं खायचंय मग वाळून गेल्यावर?
काय नस, एक एक घंट्याचा लोक विचार करतात, एक एक घंट्यात काय होईल.
होय की तासभर कोणी बसा ना या आणि ह्याला बसू कसं वाटत या.
आपलं काहीतरी थोडं
खरं जमाय काय करायचंय ते पोरग बघते इकडं शेंगा.
करा.
मी हिंडाय गेले मग आता सगळं त्या त्या डुकरानं ही केलं या. डुकरामधून आले तर सगळे टमाटे पाळले तिथून असे
कुठं आहे तू?
आणि अहो रानातच असतात की सारखं.
पायानं. हे गमजा तिथं आहे की गमजा द्या तुम्हाला बी कसं दिसना या.
कुठं आहे बापा? तिथं तुझ्यापाशी आहे की गमजा? आईला कमाल आहे.
आईचं तसंच हाया.
अरे वा,
ही शेंगा तोडून आणल्या त्या ह्याच्या ह्याच्या गिचड्याच्या त्या शेळ्यानं शेंगा खाल्ल्या. येलं ना येलं ह्या एवढ्या शेंगा तोडून आणल्या. झाली का नाही भाजी ही? हा असं माणसानं काय उली तिली का आणलं केलं इकडून तिकडून घरची भाजी तयार होती या. झाली ही भाजी तयार झाली. आता टमाट्याची एक ही भेंडरं तोडून आणले, कुठं बुटं होते ती भेंडरं तोडून आणले. हा हाय का काय घोरले एकाला माझ्या? उठावा गाडीवर, उठावा गाडीवर, उठावा गाडीवर, कुठवर बोलावर कुठवर नाही.
सांगायचं की जरा पाणी द्या म्हणून माळव्याला.
काय सांगा का?
आता हे बाप झालाय, त्याला आम्ही जसं काय केलंय तसं थोडं करा. आता हे तुम्हाला आज वाटतंय मायबापाचं काय नाही, मायबापाला नाही दिला तरी चालेल. आता आम्हाला काय गोळी द्या नाही एखादी बार भाकर न द्या द्या कसं भाकर, पण ह्यांचं
उद्या लेकराला तुझ्या पेन्शन नसेल तर तडकून हाणील चापटन जाईल शाळेत.
आता कळतंय तुम्हाला.
हाय बी तसंच लेकरू हाणायसारखं.
हा नाही आता ह्याला बघावंच लागेल ना काहीतरी, हातचा राखावंच लागतंय रोज काहीतरी थोडं.
हा
अगं थोडं तरी पाखराला,
चार लेकराला आम्ही शाळा शिकविल्या चार, आणि एवढं कमाई केली एवढी.
पाखरू हाय तर पाखरू ह्या शिवारात भेटलं नाही तर दानोऱ्याहून आणून ते चुचीत आणि त्या पिल्याला घालते.
हा
तसं आता ही पिलू आहे बाबा, ह्याला बघा, आमचं काय नाही.
हा, एकच आहे तरी.
<coughs> मी काय जागा केली तसं काहीतरी त्याचं बी पालन पोषण करा जरा. आता ढिलं नसतंय जमत. बघ ती पोरग सांडतंय बघ काहीतरी.
दिलं राहून जमतच नाही आता.
जाऊ दे.
ठीक आहे, ठीक आहे.
कट कट कर हं. अरे हाय गे. हा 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 हो.
त्यांना वाटायला आताच्या लेकराला काळज काढणारे आहेत.
हे पिकलेलं खा, पिकलेलं, पिकलेलं खा. अरे हिरवा आहे,
चार चार लेकराला आम्ही शिक्षण शिकवून कुठं कुठं जाऊन ऊसतोडी करू करू घेतल्या दोन काकऱ्या का व्हायना, पण आता दोन काकऱ्या नाही ते नाही उगा लेकरं तरी शिक्षण लेकराला शिकवा.
हिरवा आहे. जाऊ दे मोबाईल.
ते तर झालं झालं, पण
हाय, हाय.
काय करावं तीच कळना. माळव्याकडे गेले तर नुसता खपा जीव झालाय माझा, नुसतं वाळून गेलंय माळव. पाणी म्हण पाणी हा इकडून तिकडून आजूबाजूला उशा पायथ्याला पाणी भडभडा चालायला या, आणि बियाण फुटलाय म्हण पोरगा बसलं या.
आणि नीट करतो म्हणले आणि कुठे जाऊन बसलेत की.
म्हणता म्हणला पाणी देऊ नाही का त्यांना? माळवा कसलं आलंय चांगलं ना आता वाळवायचं. उशा पायथ्याला पाणी आहे तरी तसलं करतंय पोरग, त्याला घामाच येत नाही माय. इकडं जा तिकडं जा तिकडं जा, ह्याच्यात दिवस घालवितो या. कळाय बी मार्ग नको काहीच नको त्याला. येड्याचा विचार झाला. कष्ट करून उपयोग काय झाला नाही बघ. ह्या पोरानं माळव वाळवून टाकलं हे बघ. हं?
आणि नुसतंच लावा लावा म्हणून नाद हाया.
नुसतं मिठी माणसाला मिठी हाय. लावा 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 लावा. हे बस कर टमाटे काय चर टमाटे खान जा दवाखान्यात पुन्हा.
अगं
हा
मेथीचं बी आणलं,
ते बी तसं ठुलं,
<laughs> गवारीची पुडी आणली.
ते बी तसं ठुलं, कोणतंच नाव दिलं नाही.
आजपासून मेथीचा मेथीचा फेर निघत होता
हं, वापा केलाय. हं, खायला नव्हता का होत?
दिवस सगळं चर्चा.
अरे 30-30 रुपये पाव हाया, 30 आणि 40 आणि 30 आणि 40 पाव हाया.
हा विकत खायचं सवय लागत
आ इकत आणून खायला. लेबर आले मरणाचं, लेबरा पाय आपल्याला बी झोडपायले लोक सगळं.
<coughs> आपल्याला.
लेबर आले म्हणून आपल्याला बी त्यांच्या बरोबर इकत तसं खावं लागले तेवढ्या महागायचं. तुला कळ नाही पाणी द्यायचं त्याला. इकडून तिकडून आपलं आलं, आपल्या कामापुरतंच येऊ जा, भाजीपुरतं आलं बस झालं. काही इकायचं का आपल्याला?
मग घरी 150-200 रुपये थोडा बी आटम घेतलं की चालेल.
हा पुराणा ती बी एक दोन आटो मिळाले त्याच्यात आणि पिशवीत बा माळव दिसना गेलं या.
ती बी शेतातच तयार करते की मग आपल्याकडं का
ते बी शेतात तयार करते तर आणि मग इकडे इकित येत.
नाही पाणी तो पाणी नाही तर नाही असल्यास तरी
हा अहो हाय की पाणी, देवा धर्म कसलं चांगलं.
ह्याला घ्या की.
ऊसा तिथं झाली दाईना आता.
पाण्याला तरमळत होता होता आता यंदा पाणी मरणाचं पाणी कुठं बी झालंय, इकडं तिकडं कराई नाही पाण्यानं. आणि आपल्या माळव्याला पाणी नाही, टाकलं वाळवून. मेहनत कष्ट करून हाय का काय उपयोग? अरे बस कर की बाबा, तुला दवाखान्यात न्यावं लागा. किती टमाटे तरी खायलाच. पिशवी भरून आणली म्हण का सगळंच खातोच का काय गोटी म्हण म्हणू.
धर मान मा लावता पोरला फोन इकडं दे माझ्याकडे लावून फोन. कसा येत नाही ते बघते मी फोनवर त्याला बोलविते बरं.
अण्णाला म्हणा घेतल्या म्हणा मला फोन लावून.
सतरा बऱ्या सांगते त्याला, ह्या चौकात त्या चौकात त्या चौकात जाऊन येळ घालवितो या. हा दे मला लावून फोन.
नका बोलवा.
त्याला बघते जरा.
होय मन उगाच थांब. हा हो बघा.
हा कवा येतोच? ये लवकर, कुठं आहेच काय बाबा शेणा आहेच र तू. अरे एखाद्याला झोप येऊ नाही लागताय माळवा वाळल्याला बघून. उशा पायथ्याला पाणी आहे तुझ्याच्यानं लावणं होईना उशा पायथ्याचं पाणी. बस मग तिकडच नको येऊ आता. करता आम्ही काय करायचं ते. शेणा आहेच र. दहा बारा म्हणते माळव वाळायले तिथून आले तसं मला कर म्हणाया. वाळलंय माळव सगळं, कारले वाळले तर सगळंच वाळलंय. तुला माहिती नाही का? थोबाड घेऊन बस तिथंच मग येऊ नको घरी. बस ठेवू फोन.
काय म्हणले?
काय म्हणते का बुवा येतो येतोच म्हणायला आणि काय म्हणतो या?
येते तर आता.
येऊ जा अगर नाही जा, काय करायचंय आपल्याला, जाऊ दे त्याचंच हाय आमचं का हाया त्याचंच हाय सगळं. येईल अगर नाही येईल. ए बाबा बस कर, ए बाबा बस कर, माय नको खाऊ.
तेव का घ्यायला बघा टमाटे आणखीन.
येड्याचा विचार झाला या सगळा.
बस अण्णापाशी, बस अण्णापाशी.
पिशवीत घे घे पळायला या नवलानं जणू काय तसं तोडून आणलं या त्यानंच. काय तोडून निवळच ताला त्याला तू ग तू बी. रानात ये म्हणलं तर रानात येऊन असलं करायचं पुन्हा नग नगन पुन्हा पायरीचं माग. खा टमाट्यान जा दवाखान्यात पुन्हा 100 टमाटे खाऊन. असं जमा ठेव फोन नाही येऊ जा. कर जा काय करायचं ते ठेव.
हा हा.
लेकाला बघा किती हसू यायला या.
हा लेक नीट बघतोय आता जरा दमखा जरा. आताच नाही जाऊ दे शाळा त्याला. शाळाचा वाट धरू दे बघ कसा करतोय ती. वही नाही पेन नाही म्हणून कसा रडतोय बघ. उली उली शाला पहिलेपासूनच लेकराला अंगणवाडीतच लागायला तर वह्या पेन. हा आता नाही पाहिला काढ राहायला जा ही करायचा. करू जा काय करायचे ते. हा पाणी हाय बघा, पाणी हाय का का हाय ते.
आता येईल मग येईल, आता येईल मग येईल माणूस म्हणतोय तर त्याला कळत ना गेला या.